जवळपास पंधरा दिवस झालं व्हिडिओ मी टाकलाच नाही, कारण दोन प्रॉब्लेम झाले होते. म्हणजे गणपतीचा सीझन होता, त्यामुळं कलरची कामं भरपूर येऊन पडलेली आणि टाईमच भेटत नव्हता. सकाळी गेलं की नऊ वाजता, संध्याकाळी आठ वाजता यायचं घरी. त्यामुळे व्हिडिओ वगैरे करायला, एडिट करायला टाईमच भेटला नाही. त्यानंतर झालं असं की गणपती जवळ आल्याने दोन दिवस बाकी असतानाच माझा पाय फ्रॅक्चर झाला. पायाला पूर्ण प्लॅस्टर केलेला आहे आणि आता घरी बसूनच आहे. माझा पूर्ण गणपती घरी बसूनच निघणार आहे. आणि बाकी पाठीमागं गणपतीची तयारी चालू आहे. तर वाटलं होतं की व्हिडिओ आता मी बनवू शकणार नाही गणपतीची वगैरे. तर माझ्यासोबत जो सोपान असतो, कुठे गेला, पाठी असेल तर हा, तर पूर्ण व्हिडिओ शूट हाच करणार आहे आता. मला काय जायला जमणार नाही आणि मी घरीच थांबणार. एडिट वगैरे मी करेन, ते त्याला सांगितलं असं असं सीन वगैरे घे मध्ये मध्ये, बाकी मी बघेन कसं एडिट करायचं वगैरे काय करायचं. तर त्याच्याकडेच मोबाईल सोपवतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार व्हिडिओला, गणपती आगमन सोहळ्याला. तर आता तयारी चालू आहे आगमन सोहळ्याची, म्हणजेच ट्रॅक्टर सजवायला चालू आहे. तर केळीचे साईडला दोन मोने लावून मी इथे बसलेलो आहे, फ्रॅक्चर पूर्ण झालेलं आहे म्हणून. त्यामुळं मी काय व्हिडिओ करत नाही, सोपानच व्हिडिओ करतोय. मी फक्त बॅकग्राऊंड व्हॉइस लावला आहे. आणि आता इथून मला वाटतं आम्ही म्हणजेच बारा वाजता निघतील, बारा एक वाजता, आणि मला वाटतं यायला चार वाजतील.
एक सात वर्षाचा आहे आणि एक तीन वर्षाचा आहे. कडेला एकदम नको जरा.
असा सरळ उभा राहा, पुढा करा.
अगरबत्तीला
होय तसा.
सरळ बावड की ना कुठे नाही.
जेवढं तुम्ही लवकर जाणार तेवढं तुम्हाला दुसऱ्याच्या गावाला की मोडून टाकायचं आणि आपलं म्हटलं की सगळी मागे बसवा.
ए लवू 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 कुणाची
बबनची असेल, बबनची.
बबनचे
बबनची असेल बबन.
खिशात घ्यायची कोणाची तरी.
इकडं.
इकडे दे, खिशात दे तुझ्या इकडे दे. बाबा, सगळ्यांनी मागे बसा म्हणा.
होय.
सांगितलं नाहीत नाही लोक, पहिल्यांदा सांगायला लागते.
ए चला सगळी पाठीमागे बसा.
इथं लागेल वरी हे बघ.
आता ट्रॅक्टर पोहोचलाय बरोबर सोळांकुरात. तर इथे सोळांकुरातच आमचा गणपती असतो. दोन तीन वर्ष सरवड्यात होता, पण आता इथे आहे सरवड्यात, सॉरी सोळांकुरात.
पुरतोय काय बघ आधी.
इकडे पडत्यात.
लिंबू हे कुठं आहे?
मागे तार आहे ना. अरे हे मॅट टाक, मॅट टाक पहिलं. मॅट टाक.
म्या, ए, ए. ए सोम्या. ए सूर्य वाकून बघू नको.
इकडे जरा दे ग दीदी, आमच्या दीदीला.
बोला माझा कुठं.
पिशवी.
भैया, ए भैया.
कुठं नाही बोलायचं, ते बोलते नंतर. होय, कोण?
सुटून थांब.
दगडा वाढवा की. फिरवा फिरवा.
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
खाली घाला, थोडं साईड लावा.
काय करतो? कापतो काय? म्हणायला म्हणायला पाहिजे काय त्याच्यात ठेवी. पहिले बघा आधी तिकडे लांबून साईड लावा, साईड लावा. इथं समजत नाही काय. समोर जावा की. पूर्ण झाला.
ठीक आहे बघा मग.
थांब थांब, दोन मिनिटं.
तुला बारका आणलाय का? त्यातला कमी करा सांग मग. ते काय करायचं? आणि
दुसरा.
मागं नुसतं एकामेकाला गाठ बिठ मार. बस झालं की यार, बस झालं. हे पण आण मग लावून साईड. कुठं आहे लायटर? कुठं होता ना रे?
होय, हाय तिकडे.
आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. सर्व व्हिडिओ हा सोपानच केलेला आहे, मी काय जास्त केलेलं नाही, थोडं एडिट केलेलं आहे आणि हा बॅकग्राऊंड व्हॉईस लावतो आहे, बाकी सर्व त्यांनीच केले आहे. कारण मला पायाने जमत नाही बाहेर वगैरे चालायला वगैरे. घरीच आता माझा पंधरा दिवस आराम आहे, त्यामुळं आता बाकीचे पण व्हिडिओ मला वाटते त्याला शूट करावे लागतील, कारण प्लास्टर हे माझं मोठ्या गणपतीच्या नंतर किंवा अगोदर बघूया कधी डॉक्टर बोलतात तेव्हाच निघेल. तर असेच व्हिडिओ तुम्हाला पुढचे येतच राहतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.